Hari Jai Jai Hari Jai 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 Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Hari Jai Jai Hari Jai Jai Hari Jai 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 Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Hari Jai Jai Hari Jai Jai Hari Jai Jai Hari Jai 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 Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai.
Vithoba Jai
Rakhumai. Vithoba
Jai
Rakhumai.
Krishna
Krishna Hari.
Hare Jai Jai Ram Krishna Hare.
Hare
Ram Krishna Hari.
Jai Jai
Vitthal
Vitthal Vitthal Vitthal.
Vitthal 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 Vitthal
Hello, hello, hello.
Vitthal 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 Vitthal. Pundalik Varada Hari Vitthal.
Shri Dnyandev Pandharinath भगवान की जय.
महाराज.
महाराज की जय.
देह जावो अथवा पांडुरंगी दृढ भाव चरण सोडी सर्वथा, हे आन तुझी तुझी पंढरी नाथा, वदने तुझे मंगल नाम, हृदयी अखंडित प्रेम. चरण न सोडी सर्वथा तुझी पंढरीनाथ. नामा म्हणे केशवराजा, केला नेम चालवी माझ. चरण न सोडी सर्वथा अन तुझी पंढरी. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
दुसरे त्यांच्या
त्यांच्या कृपादाने कथेचा,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा,
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरे. आत्मरूप गणेश स्मरण सकळ विद्येंचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराचे सुता चरणावरे ठेवून या माता साष्टांगी आता दंडवत. दुसरे वंदू सारजा चतुर्ननाचे आत्मजा वाकसिद्धी पावजे सजा तिच्या चरणा ओजा दंडवत. आता नमो देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जन तया माझे नमन दंडवत. आता कीर्तने उभे मृदंग सकळे देखा तया माझे नमन दंडवत. ऐसे नमन करून सकळा हरिकथा बोले बोबडिया बोला ज्ञान म्हणून आपुलिया बाळा चालवे सकळा नामा म्हणे. विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, स्वामी तुकया देवा, आवो स्वामी तुकया देवा.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, निज चरणा,
तुमच्या लागलो तुमच्या लागलो निज चरणा.
देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी महान भगवत भक्त संप्रदाय वरिष्ठ भगवंताचे लाडके भक्त, वयाने मोठे, संतावून मोठे, त्यांना ठेवा. आणि वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत ज्याने परमार्थाचा झेंडा पंजाबपर्यंत जाऊन पोचविला असे श्री संत नामदेव महाराजांचा नेम घालून देणारा आणि भगवंताला नेमासी एकाग्र करणारा चार चरणाचा अभंग आज आपल्या सेवेकरता निवडलेला आहे. उठाला.
हॅलो.
सर्वांना ज्ञात आहे, आज नामदेव महाराजांचीच पुण्यतिथी नाही तर पंधरा जणांची पुण्यतिथी. नामदेव महाराजांचे सर्व परिवार चौदा आणि उद्या ज्यांची पुण्यतिथी ते सावता महाराज. म्हणून सर्व शिंपी समाज, सर्व नामदेव महाराज भजनी मंडळ सर्वांच्या वतीने माझं पामरकडी कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी सदैव सेवेस रत असल्या आमचे सुंदर महाराज थोरात आहे. यांच्या माध्यमातून, या समाजाच्या माध्यमातून सुंदर गायनाचार्य, मृदंगाचार्य एक एकावन्न बळी आहे. सुंदर मृदंग आमचे तळेगावचे महाराज आहे, नाही का. सुंदर गायनाचार्य विनेकरी बाबापासून परिचित अपरिचित सुंदर गायनाचार्य आमचे सुदाम महाराज ठोंबरे आहे, आमची माऊली आहे, वखरे माऊली या ठिकाणी आहे, सुंदर आप्पा आहे. बाकी सर्व साऊंड सिस्टीम आमचे नवपती महाराज योगेश महाराज या ठिकाणी आहे. ते दोघं जंपले होते, महेश आणि योगेश महाराज. सुंदर आहे. सर्व आयोजक, संयोजक, महिला मंडळ, पुरुष वर्ग सर्वांच्या चरणावर नतमस्तक होऊन करू खेळीमेळी वातावरणामध्ये भगवंताचं किंवा संताचं चा तासभर चिंतन. उठाला.
हॅलो
नामदेव महाराजांचा अभंग आहे आणि भगवंताला नामदेव महाराज या ठिकाणी ताकीद करतात किंवा बोलतात, ए भगवंता, नामा म्हणे की शिवराजा केला नेम चालवी, तूच माझा नेम चालव, बस बाकी काही नाही. नेम करणं आपल्या हातात आहे आणि चालवणं देवा तुझ्या हातात. लोक भरपूर नेम करतात पण आपल्या नियमाला विसरून जातात, त्यांना ठेवा. पण भगवंताला माहिती याने नियम केला कसा पूर्ण करायचा मी करू शकतो. नेम करणं आपल्या हातात आहे पण चालवणं भगवंताचे. महाराज म्हणतात सत्य संकल्पाचा दाता नारायण. तो सत्य संकल्पाचा दाता आहे, तो नेम पूर्ण करणारा आहे. पण आपण नेम बोलून दाखवतो, आपण किती नेमाशी एकाग्र आहोत आहे का? मला सांगा, नामदेव महाराजांची पुण्यतिथी आहे, हा मग पुण्यतिथी असल्यामुळे आपल्या समाजाने किती जणांनी दिंडीसाठी हजर राहावं?
हा नेम आहे का? <laughs> संत एकाचे नाही, संत अनेकाचे. संत एका समाजाचे नाही, संत अनेक समाजाचे. फक्त त्या त्या समाजामध्ये अवतार घेऊन त्या समाजालाच नाही, अवघ्या जगाला हरिभजन हे ढवळले जग चुकविला लाग कळी काळाचा. महाराज म्हणतात त्या ठिकाणी यातायाती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय येतो ऐसा वेदशास्त्र. एका समाजापुरते नसून, एका धर्मापुरते नसून त्या संतामध्ये यातायाती नाहीये, सर्वांसाठी आहे. मग याच्यासाठी म्हणजे शिंपी समाजानच यावं का बाकीने नाही? सर्वांसाठी. महाराज म्हणतात जगापुरते ओसंडले पात्र. या जगाला जसं उदक सेव्य आहे, पाणी सर्वांना प्यावंच लागतंय, तसं संत सर्वांसाठी हे जगापुरते ओसंडले पात्र आहे. विठ्ठल विठ्ठल
हॅलो विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला विठाला.
म्हणून हे पांडुरंगा केला नेम चालवी माझा. अभंगाचं फार महत्व वैशिष्ट्य आहे. पहिल्या चरणामध्ये कायिक नेम सांगितलेला आहे, ऐका. दुसऱ्या चरणामध्ये मानसिक नेम सांगितलेला आहे, ध्यानात ठेवा. आणि तिसऱ्या चरणामध्ये कोणता नेम सांगितलेला आहे? वाचिक नेम सांगितलेला आहे. कळतंय ना? कायिक, मानसिक आणि वाचिक तीन प्रकारचे नेम आहे. देवा हे तीनही प्रकारचे नेम नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवे माझा. माझा नेम आहे, पण नामदेव महाराजांचा नेम आहे, ते तुमचा आमचा नाही. तुम्ही आम्ही नियम करतो. एक जण म्हणला सकाळी त्याच्या बायकोला बोलायला लागला, मी चहाच घेणार नाही. आदल्या दिवशी नियम केला आणि दुसऱ्या दिवशी कप का बशीवर कप आदळला, म्हणलं जाऊ दे आजचे दिवस घेतो. आम्ही नियम न टिकवणारे तुम्ही आम्ही. बघा तुम्ही एक इतका श्रीमंतग्रस्त, इतका श्रीमंतग्रस्त विचारू नका, पण चहा दुसऱ्याची प्यायचा, चहा दुसऱ्याची कधी खर्च नाही. नामदेव महाराज पुण्यतिथी आली कधी वर्गणी नाही, कधी कोणा संताची नाही, कधी सप्ताच वर्गणी नाही, कधी वारकरला चहा नाही, कधी भोजन नाही, काहीच नाही. गडगंच संपत्ती, धनदेवाला चांगला मोठा श्रीमंत. आणि एक दिवशी सहज निघाला, पायी निघाला, रिक्षात बी बसत नव्हता, काही कोणा गाडीने बी जात नव्हता, पेट्रोल खर्च होईल ना. धनाचा कृपण लोभी जैसा असा माणूस. किती माणसांना कंजूस असावं, किती असावं. काही लोकांना घ्यायची सवय पण द्यायची नाही.
घ्यायची सवय मीटरला, पण द्यायची सवय ध्यानात ठेवा. असा कंजूस रस्त्याने निघाला आणि चालता चालता एक भलं मोठं खजुरीचं झाड लागलं. खजूर माहिती ना तुम्हाला? आता ते यायला लागले बा बाजारामध्ये, पिकलेली पिवळी. असं खजुरीचं उंच झाड पूर्वीच होतं बरं का. आता ते हायब्रिड निघाले, थोडे लहान निघाले, पण पूर्वी खजूरचं झाड उंच असतंय. चालता चालता वर खजूर बघितली, पिकलेली बघितली, अरे जिभेला पाणी सुटलं, खा वाटतं, आता कसं वरती जावं. खाण्याच्या लालचीनं बळजबरी वरती गेला, पोटभर खजूर खाल्ली, पण आता खाली कसं उतरावं, वरून डोळे फिरायला लागले, जड ना हातात ते उतरायचं फार अवघड आहे. आता काय करावं, कोणी सोबत नाही, कोणी जवळ नाही, आता कोण उतरणार? बघायला लागला कोणी हत्तीवाला येतो का, उंटवाला येतो का, कोणी काही काहीच नाही. आता काय करावं? आणि देवाकडे वर मान केली, हे देवा मला सुखरूप खाली उतरू दे, जर सुखरूप खाली उतरलो तुम्ही एक हजार ब्राह्मण जीव घाले. काय नियम केला? एक हजार ब्राह्मण. आता टिकायला पाहिजे ना. कसं का होत नाही, डोळे बंद केले, थोडा खाली आला, जेव्हा जीवाला देवा सुखरूप झालो, खाली आलो रे थोडासा, पण देवा हजार लय होत्या रे, मी सातशे जेव घाले. पुन्हा खाली आला, देवा सातशे लय होता रे, मी पाचशे जेव घालेन. पुन्हा खाली आला, देवा पाचशे लय होता रे, मी अडीचशे जेव घालेन. खाली उडी टाकली. आणि देवा अडीचशे लय होतात रे, मी एकच ब्राह्मण जेव घालेन, तो बी कमी खाणारा. आता बघा, हा कमी खाणार, टिकायला पाहिजे नाही, मग नाही टिकला. ठीक आहे, आपल्या गावात आला, गावातले ब्राह्मण बा माहिती होते त्याला. गावात आले, ब्राह्मण बुवाच्या घरी गेला. ब्राह्मण बा म्हणे काय पाया पडू, म्हणे आशीर्वाद. ब्राह्मण बा म्हटलं, हे यजमान कधी सत्यनारायणची पूजा नाही घालत, कधी पात्र नाही, कधी काही नाही, काहीच नाही म्हटले. आणि आज आपल्या घरी कसं पण आले म्हटलं, ठीक आहे, आता बघायला पाहिजे. का रे बाबा कसं काय नाही म्हटलंय, तुम्हाला आज आमच्या घरी जेवायचं आमंत्रण. अरे काय निमित्त? काही नाही, निमित्त नाही, फक्त जेवाचं आमंत्रण. चला चला म्हटले. आपल्या घरी आला आणि आपल्या पत्नीला बोलायला लागला, हे बघ ब्राह्मण बोला जेव घालायचं, बरं ठीक आहे, पण नाराज करायचं नाही. असा बोलला, आपल्या उद्योगाला निघून गेला. इकडे ब्राह्मण त्या ग्रस्ताची पत्नी ब्राह्मण बोला बोलायला लागली, का हो ब्राह्मण बा काय करू, बेसन भाकरी एक पक्वान्न का पाचशे पक्वान्न? <laughs> ब्राह्मण बा म्हणे एक पक्वान्न उत्तम आहे, पण पाचशे पक्वान्न अतिउत्तम आहे. पण ते तर असे म्हटले नाही, पण ते म्हटले ना नाराज करायचं. ठीक आहे, बिचारी गेली, पाचशे पक्वानाचा स्वयंपाक केला आणि सर्व काही झालं. बसा घ्या चूळ, बसा पाटावर. ब्राह्मण बा म्हटले माझा नियम आहे, मी देवाला नैवेद्य दाखविल्याशिवाय जेवत नाही.
ना? देवाला नैवेद्य दाखविल्याशिवाय जेवत नाही. ठीक आहे म्हटले. नैवेद्याचं ताट घेतलं, देव घरात गेली, पाणी फिरवलं, नैवेद्य दाखविला, अर्पण केलं, बसा. माझा नियम आहे, देवाच्या पात्राला पाच हजार दक्षिणा वटकन लावल्याशिवाय मी जेवत नाही. ते तर असे म्हटले नाही, पण ते म्हटले ना नाराज करायचं. बिचारीला काय घेणं, गेली कपाटात पाच हजार आणले, पात्राला लावले, ब्राह्मण बार उचलले, खिशात घातले. आता बसा. ब्राह्मण बा पाटावर बसले, समोर पाट, पा पाठी बसायला पाट, पाटावर ताट, अगरबत्त्याचा घमघमाट, विचारू नका. पाचवी पक्वानाचं बेत येतो, साधा नाही. बसा, करा सुरू. माझा बी नियम आहे, माझ्या पात्राला पाच हजार दक्षिणा लावल्याशिवाय मी जेवत नाही. म्हणजे ते तर असे म्हटले नाही, पण ते म्हटले ना नाराज करायचं. बिचारी पुन्हा गेली, ते पाच आणि हे पाच आणले, पात्राला लावले, ब्राह्मण बुवाने खिशात घातले आणि असे कचून जेवले. विचारू नका, माणसानं किती जेवावं याला बी शास्त्र आहे नाही का? सुदाम महाराज आमच्या दिंडीत एक जण होता, असा जेवाचा असा जेवाचा, तुम्ही त्याच्या शेजारी बसलो हो, पण पोटावर हात मारायचा आणि कपाळावर हात मारायचा, पोटावर हात मारायचा, कपाळावर हात मारायचा. खरं म्हटलं भल्याग्रस्त अन्न लोकांचं पोट आपलं, महाराज तुमचं झालं ना, हा मग उठा तुम्ही. माझा नेम आहे, माझ्यात बाधा करू नका. माझा नेम आहे, जेवण जेवण पोटाचा भात भाग कपाळात का निब्बर होत नाही तोपर्यंत मी खातच राहतो. किती खाओ याला लिमिट आहे. हा, किती ब्राह्मण बा जेवण जेवण डोळे झाकायला लागले. हो हो. आणि मग जेवण झालं तर आशीर्वाद दिला, अन्नदाता सुखी भव, आशीर्वाद दिला. उठले आणि आपल्या घरी आले. घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला बोलायला लागले, हे बघ आशाच्या घरी जेवून आलो, तो कधी चार आणि वर्गणी देत नाही, कोणाला जेवू घालत नाही, मग आला तर ऐक आलो, पण त्याच्या घरून दहा हजार दक्षिणा आणली, तो भांडतच माझ्या आपल्या घरी येणार. आता मला यायला लागली झोप, मी झोपतो, हे भांडण कसं निपटायचं तू निपट. झालं सुरू, फिल्डिंग दिली लावून. ब्राह्मण बुवा झोपले. आता इथं ब्राह्मण बुवाच्या पत्नीने चार पाच गावातले पुढारी मंडळी गोळा केले, सांगून ठेवलं त्यांना, हा घरी आला का ग, काय केलं ब्राह्मण बोला, बेसन भाकरी चटणी ठेसा वगैरे काही नाही, पाची पाची पक्वान्न, तुला पाची पक्वान्न सांगितले का? आता तुम्ही तर म्हटलं नाराज करू नका, एवढंच नाही, पाच हजार देवाची दक्षिणा, पाच हजार तशी त्यांची दक्षिणा, दहा हजार दहा हजार, गडबडात लोळायला लागला. असं कुठं असतं ना, भांडतच निघाला शिव्या देत ब्राह्मण देवाला. कुठे ब्राह्मण बा, असं कुठं असतंय का? आला घरी, इथं ब्राह्मण बुवाची पत्नी म्हणजे जादा बोलू नका. का बोलू नका? असं कुठं असतंय का? जेवायचं असतं आणि दक्षिणा कुठं न्यायची असते का? कुठे ब्राह्मण बा, बोलू नका. तुमच्या घरून ते जेवून आले, आले मग तुमच्या घरून जेवून आल्यानंतर त्या जेवणात त्यांना वीस बाधा झाली, ते बा झोपलेले, उलट्या करायला लागले. सांगा तुम्ही त्यांना वीस घातलं म्हणून पोलीस कंप्लेंट करू का दवाखान्यात खर्च देतात? तू म्हटलं पाया पडतो बाई, पोलीस कंप्लेंट नको करू. मग काढा दवाखान्यात खर्च किती द्या, पाच हजार.
आता ऐका, दृष्टांत संपला, सिद्धांत ऐका. पाच पंधरा हजार रुपयामध्ये एक हजार ब्राह्मण जेवले नसते का? जेवले असते, पण नेम कोणी केला? त्याने. खाली उतरला, नेम राहिला का? नाही. देव म्हटलं तू किती नियम कर, पण तो पूर्ण करणारा मी. सत्य संकल्पाचा दाता नारायण. तसं नामदेव महाराज म्हणतात, देवा मी नेम केला, मी तुझे शतकोटी अभंग करील. नेम केला, माझ्या जीवनामध्ये परमार्थाची बाधा न येऊ देणे, वा कायिक मानसिक आणि वाचिक सेवा माझ्या या देहाकून घडवणं, म्हणून मी तुझा नेम करतोय. नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा. विठ्ठला.